नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार चार जानेवारी दोन हजार पंचवीस. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मंठा. आवक आलेली आहे एकशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आलेली आहे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक आली आहे एक हजार चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मोहोळ. आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अहमदनगर. आवक आलेली आहे तीनशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.